जालना बंद दरम्यान राडा करणाऱ्या पाच ते सहा जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल. जालना बंद दरम्यान शहरातील फुल बाजार आणि सराफा मार्केटमध्ये झाला होता राडा. परभणी येथील संविधान प्रतिकृतीच्या अवमान प्रकरणी आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आज जालना बंदची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं सकाळी अकरा वाजल्यापासून जालना शहरातील मामा चौक इथून आंबेडकरी समाजाच्या वतीनं निषेध रॅली काढण्यात आली होती. बारा वाजेच्या सुमारास निषेध रॅली शहरातील सिंधी बाजार मार्गे फुल बाजार आणि सराफा मार्केट इथं आली असताना आंदोलकांना या ठिकाणी काही दुकानं उघडी असल्याचं दिसून आले. यावरून व्यापारी व आंदोलक यांच्यामध्ये बाचाबाची होऊन राडा झाला होता. आज दिनांक बावीस रोजी रविवारी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात काल दिनांक एकवीस रोजी शनिवारी दुपारी पावणे एक वाजेच्या सुमारास फुल बाजारमध्ये उबाळे ड्रेसेस जालना इथं काही अनोळखी तरुणांनी, ज्यामध्ये पाच ते सहा तरुण हे त्या दुकानात परिसरात आले व बेकायदेशीररित्या दुकान बंद करा असं म्हणून जबरदस्तीनं दुकानातील पूजाचं साहित्य व नारळ फेकलं. दुकानाच्या शटरला लाता मारल्या, तसेच बाजारातील फुल विक्रेत्यांचे आणि फळ फ्रूटच्या हातगाड्यांची लोटलाट करून नुकसान केले. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून फिर्यादी सोमनाथ तुकाराम उबाळे, वयवर्ष एक्केचाळीस, व्यवसाय नोकरी, यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्याचे कलम दोनशे तेवीस, तीनशे चोवीस नुसार पाच ते सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास गायकवाड करत आहेत. काल एकवीस डिसेंबर रोजी रात्री आंबेडकरी संघटनांकडून जालना शहर बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंद दरम्यान शहरातील फुले बाजार आणि सराफा बाजारात राडा झाला. यावेळी जी दुकान उघडी होती त्या दुकानातील साहित्य काही आंदोलकांनी रस्त्यावर देऊन देत नुकसान केलं होतं. त्यावेळी मात्र जरा तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी योग्य पद्धतीनं परिस्थिती हाताळून त्यावर ताबा मिळवला. दरम्यान काल काही आंदोलकांनी जो राडा केला त्या प्रकरणी आता सदर बाजार पोलीस ठाण्यात पाच ते सहा जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
जोर से बोलो, ताकत से बोलो, अरे चल चल चल।